सांगलीतील धक्कादायक घटनेनं खळबळ. धर्मांतरासाठी छळ, सात महिन्यांच्या गर्भवतीची आत्महत्या. सांगलीमध्ये एका सात महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या मंडळींकडून धर्मांतरासाठी वारंवार होणाऱ्या छळाला कंटाळून या विवाहितेनं आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी Kupwad M I D C police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून पतीसह सासू सासरे या तिघांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीत कुपवाडा या ठिकाणी ही घटना घडली आहे. सात महिन्यांच्या गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. ऋतुजा सुकुमार राजगे, वय वर्ष सत्तावीस असं या आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सहा जून रोजी ऋतुजाने तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सासरच्या मंडळींकडून ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी वारंवार दबाव टाकला जात होता. या त्रासाला कंटाळून तिने टोकाचे पाऊल उचलले आहे. सासरच्या मंडळींकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी ऋतुजाचा छळ केला जात होता. या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या वडिलांकडून करण्यात आलाय आणि या प्रकरणी Kupwad M I D C police ठाण्यामध्ये ऋतुजाचा पती सुकुमार राजगे, सुरेश राजगे, अलका राजगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीतील Kupwad M I D C पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली आहे. सुकुमार राजगे कुटुंबाकडून आपल्या मुलीवर धर्मांतर करण्यासाठी वारंवार सक्ती करण्यात येत होती आणि या छळाला कंटाळून तिने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप मृत ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. या घटनेमुळे सांगलीमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत.
मी डॉक्टर चंद्रकांत लक्ष्मण पाटील, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. परवा माझ्या मुलगीने आत्महत्या केली. माझ्या मुलगीचे नाव ऋतुजा सुकुमार राजगे. तिला SANGLI येथे तिला हिंदू विवाह पद्धतीनं मी लग्न लावून दिलेले होते. तरी लग्न झाल्यापासून तिचा हॅरेसमेंट, मानसिक त्रास, आर्थिक छळ तिचा केला जात होता. पहिले एक दोन एक दीड वर्षे त्या घराण्याबद्दल मला मुलगीनं काही बोलली नव्हती, पण नंतर बोलली की ते घर ख्रिश्चनाच्या प्रवृत्तीचे, ख्रिश्चनाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते आहेत आणि ते मला फोर्स करतात की धर्म स्वीकार, आमच्या फादर पद्ध फादर सांगतोय त्या पद्धतीनं तू सर्व आचरण कर. तर ही घटना आम्हाला लग्न झाल्यानंतर कळली की हे ख्रिश्चनाचे हे करतात, आचरण करतात. त्याच्यानंतर एकदा बोलवून घेऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की आम्ही हिंदू धनगर असल्यामुळे आम्हाला तो प्रसार करायचा नाही माझ्या मुलगीला किंवा माझ्या मुलगीवर त्याच्याबद्दल बाइंडिंग करू नका, असं त्यांना सांगितलं. तरी पण त्यांनी वरचीवर त्यांनी हॅरेसमेंट करायचं काही बंद केलं नाही आणि आम्हाला म्हणतात की आमच्या धर्मामध्ये कन्वर्ट हो असे आमच्या मुलगीला तिने वारंवार प्रेशर दिला व त्रास दिला. त्या त्रासाला कंटाळून तिने परवा सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या घरी कुपवाड, यशवंतनगर कुपवाड येथे तिनं आत्महत्या केली. पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. आणि त्यांनी त्यावेळेला माझी मुलगी सात महिन्याची गरोदर होती, तरी ते तिच्यावर फार मोठा अन्याय झाला तो. आणि त्यामुळं हॅरॅसमेंटमुळे यांचे धर्म धर्माच्या नावाखाली तिचा छळ करून बळी घेतला यांनी. असं महाराष्ट्रात त्या भारत देशामध्ये हे ख्रिश्चन मिशनरींचं हे धर्मांतर जे आहे ह्याच्यावर कोणाचाही बळी जाऊ नये, त्यासाठी यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा होऊन माझ्या मुलगीला व होणाऱ्या बाळाला न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे. आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही माझी हे आहे. आणि मी तशी तक्रार Kupwad M I D C येथे दाखल केलेली आहे आणि योग्य तो न्याय मिळेल आणि सर्व समाजाने याची जागरूकतेने याच्यावर उठाव करावा ही माझी नम्र विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.